तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय वांघट काढायला. तर मित्रांनो, हे वांघट कसे असतात तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, येथेच बघू शकता, येथे झाडावरती आता वांघाटे आहेत. तर ते झाडांवरून आपल्याला खाली काढायचे आहेत. तर त्याला काटे खूप असतात, त्याच्यामुळे आम्ही काडीने हे वांगोटं काढणार आहेत. तर आपण आता येथे पाहणार आहोत की वांघाटा कसे असतात ते.
आणि मित्रांनो, आम्ही आता आलो एका वांघाटीच्या झाडाजवळ. तर येथे बघू शकता खूप सारे वांघाटा आलेले आहेत वांघाटाच्या झाडेला. तर खूप सारे मित्रांनो अशाच प्रकारे वांघाटे येत असतात आणि त्या वांघाटाच्या झाडाला काटेसुद्धा खूप असतात. तर येथून पाहू शकता काटेसुद्धा आहेत. तर हे काटे आपल्याला वांघाटं काढता वेळेस खूप रुततात, तर ते वांघाट आपल्याला जपून काढावे लागतात. तर असे आपल्याला हाताने एक एक तोडावे लागते हे वांघाटं. मित्रांनो, याची साईज याच्यापेक्षा मोठीसुद्धा असते, परंतु येथे पाणी कमी असल्यामुळे आपल्याला बारीक साईज पाहायला भेटते. तर खूप सारे वांघाटे मित्रांनो वांघाट्याचे झाडेला येत असतात. मित्रांनो, हे वांघाटा आपल्याला मे आणि जून या 2 महिन्यामध्ये सापडतात. तर ही एक रानभाजी आहे. तर ही मित्रांनो माळ रानावरतीच असते. तर आम्ही काडीच्या साहाय्याने असे वांघाटं काढतोय. आणि मित्रांनो, येथे आम्ही झाडावरती सुद्धा आमचे मित्र गेलेले आहेत वांघाटं काढायला. तर मित्रांनो, हे खूप अवघड असतं वांघाटं काढणे, कारण त्या झाडाला खूप काटे असतात. त्याच्यामुळे आम्ही काडीच्या साहाय्याने वांघाटं काढतोय. तर येथे खालीसुद्धा पडलेले आहेत, बघू शकता, असे काडीने आपल्याला खाली पाडावे लागतात. तर हे खूप मोठं झाड आहे, तर त्यावरती वांघाटाचं झाड गेलेलं आहे आणि त्याला तिकडे वांघाट आलेले आहेत. तर मित्रांनो, काडीने पाडल्यानंतर असे आपल्याला जमा करून ठेवावे लागतात एका पिशवीमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आतापर्यंत बरेच वांगाटं सापडलेले आहेत पिशवीमध्ये. तर येथे बघू शकता, हे पिशवीमधले वांगाट आता खाली ओतून आम्ही दाखवणार आहोत. तर बघू शकता, एका कागदावरती आम्ही ओतलेले आहेत. तर एवढे सारे आम्हाला वांगाटं सापडलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे वांगाटं असतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.